कुरुंदा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भेंडेगाव पाटीजवळ 10 ते 11 जूनच्या रात्रीमध्ये 4 वाजता एका फ्लिपकार्टचे डिलिव्हरी व्हॅनला, कंटेनर असलेल्या व्हॅनला अडवून त्या गाडीच्या ड्रायव्हरची काच फोडून त्या गाडीमध्ये प्रवेश करून ती गाडी हायजॅक केली. ती गाडी हायजॅक करून धामणगाव रेल्वे पाटीजवळ आणल्यानंतर तिथे एका पिकअप वाहनला बोलवण्यात आलं आणि त्या पिकअप वाहनला बोलवण्यात येऊन त्यामधला काही माल त्याच्यात ट्रान्सफर करून आरोपी फरार झालेले होते.
सर, त्यामध्ये किती मुद्देमाल?
सदरच्या पाहणी केली असता त्यामध्ये जवळजवळ 7.5 लाखच्या वर, म्हणजे 7,77,000 टू बी एक्झॅक्ट, हा मुद्देमाल त्यांनी चोरून नेलेला होता. यामध्ये आम्ही तपास केल्यानंतर यात फ्लिपकार्टचाच एक जुना मॅनेजर, जो की नोकरी सोडून गेलेला होता, आणि त्या रूटवरील जुने फ्लिपकार्टचे वाहन चालवणारे ड्रायव्हर यांनी संगनमत करून ह्या टोळीला बोलावून ही गाडी लुटल्याचं समोर आलेलं होतं. यामध्ये मुख्य म्हणजे जे रिसोडचे आणि वाशिमचे काही आरोपी होते, ते आम्ही ताब्यात घेतल्यानंतर याच्यातला 22 लाख, म्हणजे वाहनांसह 22 लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे.
किती आरोपी होते संपूर्ण? किती ताब्यात?
10 आरोपी होते आणि यापैकी 8 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. या टोळीमधले जे 2 सदस्य आहेत रिसोडचे आहेत आणि वाशिम हद्दीतले काही आहेत. त्यांच्यावर पूर्वी 5 आणि 6 अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. 307 आहे, 300 खंडणी आहे, रॉबरी आहे, अशा प्रकारचे त्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत आणि त्यावर आम्ही आता पुढील स्ट्रिंजंट ॲक्शन घेत आहोत. नाही, फ्लिपकार्टचं ऑनलाईन आणि ई कॉमर्सचं हे तर आपल्या सुरुवातीला जे आता भारताची प्रगती होत आहे किंवा ई कॉमर्स सुरू होत आहे, यासाठी हे महत्त्वाचंच आहे. परंतु त्याचं जे काही मुवमेंट आहे आणि त्या डिलिव्हरी सिस्टम आहे, त्याचे संरक्षण करणे हे आमचं कर्तव्य आहे. आणि यामध्ये असं जर काही कोणाला वाटलं की बुवा डिलिव्हरी व्हॅन किंवा यांना काही संशय आहे, धोका आहे, तर त्यांनी आम्हाला जर कळवलं तर आम्ही त्यांना एस्कॉर्ट पुरवू किंवा त्यांची योग्य ते संरक्षणाची जबाबदारी घेऊ.